श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 51. सद्गुरूंचा उपदेश. स्वामींचे कार्य अखंडितपणे सुरू होते. अनेक भक्तांना त्यांचे बहुमूल्य मार्गदर्शन लाभत होते. स्वामींच्या संगतीने लोक साधना करू लागले होते. स्वामींच्या संगमाशिवाय लोकांना चैन पडत नसे. स्वामी सर्वांवर प्रेमाचा वर्षाव करत असत. हे निस्वार्थ प्रेम भक्तांना आपल्या प्रपंचात लाभत नव्हते. स्वामींना आता एकांतात जाण्याची इच्छा होती. आजपर्यंत भक्तांना मार्गदर्शन केले होते. स्वामींना पूर्वीचे सर्व दिवस आठवले. गाणगापुराला आलेला पहिला दिवस आठवला. त्या वेळेपर्यंत अनेक भक्त येऊन गेले होते. कालचक्र तरी सतत फिरत राहते. स्वामींना आता गाणगापुराचे कार्य पूर्ण करण्याचे होते. संगमावरील स्नानाची त्यांना पुन्हा पुन्हा आठवण येत होती. गतजीवनाच्या विचारात स्वामी आता मग्न होऊन जात असत. त्यांच्या हृदयातील करुणा आता त्यांच्या डोळ्यातून स्पष्टपणे प्रगट होऊ लागली. काही भक्तांनी स्वामींचे हृदय जाणले. त्यांनी स्वामींचे पाय धरले व विचारले, आमच्याकडून काही चुकले नाही ना? आपण आम्हाला सोडून तर जाणार नाही ना? आमच्या अंतःकरणाला आतापासून वेदना होऊ लागल्या आहेत. स्वामींनी आपल्या शिष्यांना जवळ बोलावून घेतले. सर्व शिष्यमंडळी जवळ आली. स्वामींनी सर्वांना सांगितले. आता गाणगापुराचे माझे दिवस संपत आले. आम्ही एकांतासाठी निघालो. शिष्यांच्या डोळ्यात अश्रू तरारले. त्यांनी स्वामींच्या पायावर मस्तक ठेवले आणि सांगितले, आपल्याला गाणगापूर सोडून एकांतात जाऊ नये. आपल्याशिवाय आम्ही येथे राहू शकणार नाही. स्वामींनी सर्व शिष्यांना शांत केले. स्वामी म्हणाले, मी या गाणगापूरहून कोठेही दूर गेलो तरी तुम्हाला दिसणार नाही. तुम्ही माझे स्मरण केले की मी तुमच्याशी संपर्क साधू शकेन. भक्तांच्या जवळ मी आहे. तुमच्याप्रमाणे माझ्या हृदयात भावनांचा कल्लोळ निर्माण झाला आहे. गाणगापूर सोडून जाण्याची इच्छा नाही, परंतु गाणगापूर सोडले पाहिजे. आता मी एकांतात जाणार आहे. आपण आपली साधना सुरू ठेवा. माझे स्मरण केले की मी आपल्या पाठीशी उभा आहे. आपण शांत मनाने आपली साधना वाढवत राहा. स्वामी जाणार म्हणून गाणगापुरातील सर्व भक्तगण दुःखी कष्टी झाले होते. आजूबाजूचे भक्तगणही एकत्र होते. श्रीशैल पर्वताकडे जाण्याचे स्वामींनी निश्चय केले होते. तशी तयारी त्यांनी पूर्ण केली होती. सर्वांनी स्वामींच्या चरणावरती आपले मस्तक ठेवले आणि स्वामींच्या चरणावरती आपले मस्तक ठेवले आणि अश्रूंचा अभिषेक केला. स्वामींनी सर्वांना मंगलमय आशीर्वाद दिला. स्वामी नावेत बसले. स्वामींनी सर्वांना सांगितले होते, आम्ही पैलतीरीवर पोचल्याचा प्रसाद म्हणून फुले पाठवू. ती फुले आपण सर्वांनी वाटून घ्यावी. आम्ही कर्दळीवनात गुप्त रूपाने वास्तव्य करणार आहोत. भक्तांच्या पाठीमागे आम्ही उभे आहोतच. या विश्वाला एका आशाने धारण करणाऱ्या भगवंतावर पूर्ण श्रद्धा ठेवा. मनातील सारे दैत्य काढून टाका. मी श्री गुरुचरित्र कथेचे वाचन करीत जा. धर्माचा पाय पक्का करून अर्थ व काम याच्या आधारे मोक्षाकडे वाटचाल करा. मानवी जीवन हे अनमोल आहे, तरी त्याचा जास्तीत जास्त सदुपयोग करून घ्या. ईश्वराचे चिंतन करत आपली सर्व सत्कर्मे करा. प्रत्येक पाऊले सत्याच्या मार्गावर टाका. सर्वांशी निस्वार्थ प्रेमाने वागा. श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 52. स्वामींनी गाणगापूर सोडले. आजपासून स्वामींनी सर्वांना परमार्थाचा उपदेश केला होता. आताही जाण्यापूर्वी ते लोकांना उपदेश करत होते. लोक उपदेश ऐकण्याच्या तयारीत नव्हते. स्वामी जाणार म्हणून ते अतिशय दुःखी कष्टी झाले होते. स्वामींनी गाणगापुरातच राहावे अशी सर्वांची मनापासूनची इच्छा होती. स्वामींनी सर्व शिष्यांची मनोवृत्ती जाणली होती. त्यांनी सर्वांना सांगितले, आपण येथे राहण्याचा मला आग्रह करू नये. माझे जे कार्य होते ते मी पूर्ण केले. शेवटी कोठे न कोठे जाण्यास थांबले पाहिजे. मी इथून निघून गेलो तरी तुम्ही ज्या वेळी स्मरण कराल त्यावेळी मी मार्गदर्शन करीन. रोज सकाळी मी संगमावरती स्नानाला येणार. मध्यान्हकाळी मंदिरात वास्तव्य करणार आहे. मी जरी येथून निघून गेलो तरी माझ्या पादुका मंदिरात तुमच्या दर्शनासाठी ठेवणार आहे. तुम्ही आपली साधना अखंड सुरू ठेवा. रोज सकाळी संगमावरती स्नानाला जात जा. स्नानानंतर अश्वत्थ वृक्षाला प्रदक्षिणा घालत जा. त्यानंतर मंदिरातील माझ्या पादुकांचे दर्शन घेऊन आपली नित्यकर्म निस्वार्थ बुद्धीने व प्रामाणिकपणे करत जा. स्वामीजी आता गाणगापूर सोडून निघाले. स्वामींनी सर्वांना आशीर्वाद दिला. आम्ही शैल पर्वतावरती जाऊन पोचलो की तुम्हाला फुले पाठवू. स्वामीजी आता आपले ऐकणार नाही हे शिष्यांनी जाणले. त्यांनी पायावरती फुलांचे आसन तयार केले. स्वामींनी त्या आसनावर बसले. सर्वांनी साश्रुनयनांनी स्वामींना नमस्कार केला. हळूहळू स्वामीजी गाणगापुरापासून दूर जाऊ लागले. गावकरी मंडळी आपल्या घरी परत आले. स्वामीजी मल्लिकार्जुनाला आले व तेथे देवाची पूजा केली. इकडे अमरजा संगमावरती स्वामींनी सांगितल्याप्रमाणे फुले पडत आली. शिष्यांनी ती फुले वाटून घेतली आणि स्वामींचा प्रसाद म्हणून ती फुले आपल्या घरी घेऊन गेले. माघ महिन्यातील माघ प्रतिपदा या दिवशी स्वामींनी प्रयाण केले होते. आता फक्त भक्तांच्या जवळ स्वामींची आठवण शिल्लक राहिली होती. स्वामीजी गुप्त रूपाने कर्दळीवनात राहत होते. आता ते एकांतात होते. ते भजन अंतःकरणापासून आठवण काढत होते. त्यांना ते दर्शन देत होते आणि भक्तांची संकटे दूर करत होते. आजही गाणगापुरामध्ये नरसिंह सरस्वती उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. अनेक भाविकांना स्वामीजींचे दर्शन होते. या कालावधीत 7 दिवस पारायण करण्यासाठी अनेक लोक येतात. ग्रंथराज गुरुचरित्रचेही परमश्रद्धेने पारायण करतात. आपले अंतर्मन शुद्ध करण्याचा प्रयत्न करतात. त्यांना अनेक तऱ्हेने दिव्य अनुभव प्राप्त होतात. संत महात्मे निघून गेले तरी स्नानमाहात्म्य शिल्लक असते. त्यांच्या वास्तव्याने पुनीत झालेली ती जागा, त्यांचे चरणकमळ त्या भूमीला लागलेले असतात. ती भूमी पवित्र झालेली असते. म्हणून आजही हजारो भाविक नरसिंह सरस्वतीच्या पादुकांचे दर्शन घेतात आणि आपले जीवन कृतार्थ करण्याचा प्रयत्न करतात. श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 53. श्री गुरुचरित्र सारामृत. नामधारकाने सिद्धांच्या चरणी विनंती केली की श्री गुरुचरित्रामृताची अवतरणिका सांगावी. शिष्याची प्रार्थना ऐकून सिद्ध म्हणाले की श्री गुरुचरित्राबद्दल परमश्रद्धा ठेवावी. त्यातील प्रमुख सूत्रे सांगत आहे. पहिल्या अध्यायात मंगलाचरण, प्रमुख देवतांचे वर्णन, श्री गुरुमूर्तीचे दर्शन याचे वर्णन आहे. दुसऱ्या अध्यायात ब्रह्मांडाच्या उत्पत्तीचे वर्णन केले आहे. चारही युगातील लक्षणे सांगितली आहेत व दीपकाल घडलेली गुरुसेवा वर्णन केली आहे. तिसऱ्या अध्यायात अंबरीश, दुर्वास यांची महिमा आहे. चौथ्या अध्यायात अनुसयाची सत्वपरीक्षा, पाचव्या अध्यायात पीठातून येथील अवतारकथा, सहाव्या अध्यायात रावणाची लिंग गणपतीचे गोकर्णाला स्थापन केलेली कथा, सातव्या अध्यायात गोकर्ण महिमा, आठव्या अध्यायात शनिप्रदोष व्रताचे महात्म्य, नवव्या अध्यायात परिटाला राज्य दिल्याचे वर्णन, 10व्या अध्यायात तस्कराच्या मारलेल्या ब्राह्मणाला प्राणदान, 11व्या अध्यायात कारंजापूर येथे नरसिंह सरस्वतीचे अवतरण, 12व्या अध्यायात स्वामी काशीश्वर क्षेत्र निघाले, 13व्या अध्यायात करंजापुरी आई वडिलांचे दर्शन, 14व्या अध्यायात सहदेवाचे वरदान, 15व्या अध्यायात तीर्थाचे वर्णन, 16व्या अध्यायात श्रीगुरूचे भिलवडी येथे आगमन, 17व्या अध्यायात भुवनेश्वरातील ब्राह्मणास ज्ञानदान, 18व्या अध्यायात सुवर्णकुंभ प्राप्त करून दिले, 19व्या अध्यायात गाणगापुरास आगमन, 20व्या अध्यायात ब्रह्मपिशाचबाधा नाहीशी केली, 21व्या अध्यायात पुत्राला जीवनदान. 22 अध्यायात वांझ म्हशीला दूध. 23व्यात राजा गुरूंना घेऊन गाणगापुराला आला. 24व्या विश्वरूप महिमा. 25व्यात अहंकारी विप्र. 26व्यात विप्रांना वादविवाद त्यागण्याकरिता कथन. 27व्यात विप्रांना ब्रह्मराक्षस केले. 28व्यात धर्म अधर्माचे कथन. 19व्यात भस्मप्रभाव. 30व्यात नाना कथा वर्णन. 31व्यात पतिव्रतेचा धर्म. 32व्यात सती सहगमनासाठी निघाली. 23व्यात रुद्राक्ष धारण महिमा. 34व्यात राजपुत्रास जीवनदान दिले. 35व्यात कच देवयानीची कथा. 36व्यात पारान्न भोजनाचे त्यागणी शिकवण. 37व्यात ब्रह्मकर्म वर्णन. 38व्यात भास्कर ब्राह्मणास आशीर्वाद. 39व्यात वांझ स्त्रीला संतानप्राप्ती. 40व्यात कुष्ठरोगी घालविला. 41 काशी यात्रा निरूपण. 42व्यात यात्रेचे वर्णन. 43व्यात अनंत व्रत वर्णन. 44 निमकर्षण राजाची कथा. 45व्यात कुष्ठरोगाचा नायनाट. 46व्यात नरहरी कवीचे वर्णन. 47व्यात श्रीगुरूची अष्टरूपे. 48व्यात शेतकऱ्याचे पीक वाचवून दिले. 49व्यात अमरजा संगम महात्म्य. 50व्यात श्रीशैल्य पार्वती जाण्याचा विचार. 51व्यात गुप्त रूपाने राहण्याचा विचार. 52व्यात गाणगापुरी सोडून सद्गुरू निघाले. आता नामधारक म्हणाला, श्री गुरुचरित्र पारायण विधी सांगावी. सिद्ध म्हणाले, अंतःकरण पवित्र करून श्री गुरुचरित्र वाचावे. उत्तम दिवस पाहून स्नान संध्या करून ग्रंथ वाचण्यास प्रारंभ करावा. देशकालादिक संकल्प करून गुरुचरित्रात पूजन करून ब्रह्माचे पूजन करावे. एक आसन बसावयास घ्यावे. मौन धारण करावे. दीप प्रज्वलित करावे. 7 दिवसात ग्रंथ पूर्ण करावा. ग्रंथपारायण झाले की उत्तरांग पूजन करावे. सद्गुरूंना नमस्कार करावा. ब्राह्मण सुवासिनींना भोजन द्यावे. दक्षिणा द्यावी. म्हणजे श्री सद्गुरूचे दर्शन होऊ शकेल. आपले जीवन पूर्ण आनंदी होईल. जगाला आनंद देता येईल व आनंद स्वरूपाशी एकरूप होता येईल.